नमस्कार, varsha's kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण अगदी झटपट इन्स्टंट असे पापड बनवलेले आहे. वेगळ्या ट्रिकने हे पापड आज आपण बनवलेले आहे आणि दोन पद्धतीचे आज आपले हे पापड आहे. आज आपण कुठलंच पीठ भिजवण्याचं टेन्शन ना शिजवण्याचा कुटाणा न करता अगदी एका वेगळ्या ट्रिकने आज आपण मस्त दोन प्रकारचे पापड बनवलेले आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीत आहे, झटपट होणार आहे. तर चला ही उन्हाळी वाळवणाची रेसिपी आज आपण कशी बनवली ते बघूया. तर त्यासाठी इथे मी एक कप रवा घेतलेला आहे. आता इथे रवा तुम्ही जाड बारीक कुठलाही घेतला तरीही चालेल. तर इथे मी जाडच रवा घेतलेला आहे, तो इथे आपल्याला एक कप घ्यायचा. त्यानंतर अर्धा कप इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ज्या कपने आपण रवा घेतला अगदी त्याच कपने इथे मी अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेलं. पीठ तुम्ही कुठलेही घेऊ शकता, जे रेडीमेड असले तरीही चालेल किंवा मग घरी तुम्ही दळून आणलेलं असेल तरीही चालेल. आता इथे आपण एक कप रवा आणि अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणून त्यासाठी इथे आपल्याला दीड कप पाणी घालायचं आहे. म्हणजे दीड कप आपले पीठ होते म्हणून दीडच कप यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर हे संपूर्ण मिश्रण आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्यात काही गाठी गुठळ्या राहणार नाही. इथे मी संपूर्ण मिश्रण मस्त असं मिक्स करून घेतलेलं. आता हे मिश्रण आपल्याला एकदा मिक्सरला बारीक असं फिरून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित इथे आपलं बॅटर तयार होईल. तर मस्त इथे मी मिक्सरला एक वेळा फिरून घेतलेलं, तर इथे आपलं परफेक्ट बॅटर तयार झालेलं आहे. आता हे बॅटर आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता अगदी पापडाला लागेल अशा पद्धतीने इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपलं बॅटर परफेक्ट कसं आहे हे ओळखायचं असेल तर जे पळी आपण यामध्ये घेतलेली आहे ती पळी अशी मिश्रणामध्ये बुडवून घ्यायची आणि मा पाठीमागे असं एक रेष ओढून घ्यायची, म्हणजे परफेक्ट इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. बॅटर जर थोडंसं घट्ट जर असेल तर थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता आणि परफेक्ट इथे बॅटर बनवून घेऊ शकता. तर आज आपण दोन वेगवेगळ्या पद्धतीचे पापड बनवणार आहोत. तर त्यासाठी मी थोडंसं बॅटर एक वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेते आहे आणि राहिलेल्या भांड्यामध्ये आता आपण काही साहित्य मिक्स करून घेऊया. तर यामध्ये मी थोडंसं मीठ घालते, म्हणजे चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं. एक चम्मच इथे मी पांढरे तीळ घेतलेले त्यामध्ये घालते. थोडासा ओवा आपल्याला यामध्ये घालायचा. अर्धा चम्मच इथे मी चिली फ्लेक्स घेतलेलं ते आपल्याला यामध्ये घालायचं. अर्धा चम्मच जिरं घेतलेलं ते यामध्ये मी घालते. थोडीशी कोथिंबीर इथे मी बारीक अशी कट करून घेतलेली ती आपल्याला यामध्ये घालायची. मस्त असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पापडासाठी लागणारं पूर्ण संपूर्ण बॅटर इथे आपलं तयार झालेलं आहे. तर चला आता आपण पापड बनवून घेऊया. तर आज आपण वेगळ्या ट्रिकने पापड बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे. पातेलं कुठलेही स्टील किंवा मग तुमच्याकडे कुठलेही असेल ते घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. अर्ध पातेलं यामध्ये मी पाणी घालते. आता ह्या पातेल्याला आपल्याकडे असा कॉटनचा कपडा किंवा मग तुमच्याकडे जर असा रुमाल असेल तर रुमाल आपल्याला ह्या अशा पद्धतीने घट्ट असा बांधून घ्यायचा आहे. तुम्ही रुमालने गाठीसुद्धा बांधू शकता किंवा मग तुमच्याकडे जर अशी एखादी रस्सी असेल तर त्या रस्सीने सुद्धा तुम्ही अशी ही बांधू शकता. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं घट्ट इथे आपल्याला रुमाल बांधून घ्यायचा आहे आणि जो उरलेला रुमाल आहे तो सुद्धा आपल्याला मस्त असं फि त्याच पातेल्याला बांधून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण रुमाल मस्त असा घट्ट बांधून घेतलेला आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, अशा पद्धतीनेच आपल्याला रुमाल बांधून घ्यायचा आहे, म्हणजे एकदम टाईट इथे आपल्याला रुमाल बांधून घ्यायचा आहे. आता हे पातेलं आपल्याला गॅसवर ठेवायचं, पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आणि रुमालातून वाफा निघायला लागलं तेव्हा हे आपल्याला बॅटर अशा पद्धतीने रुमालावर टाकायचं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते अगदी त्याच पद्धतीने अगदी थोडंसं बॅटर घ्यायचं, थोडंसं त्यावर का टाकायचं आणि पळीने होईल तेवढा पातळ इथे आपल्याला पापड बनवून घ्यायचा. वरून आपल्याला असं झाकण ठेवायचं आणि फक्त वीस सेकंद इथे आपल्याला हे झाकण ठेवायचं आणि पापड इथे वाफून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित इथे आपला पापड वाफून झालेला आहे. आणि ह्या एखादं तुमच्याकडे असं उलटणं असेल किंवा मग चाकू असेल त्या पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने पापड काढू शकता. अगदी सहज हा पापड निघतो, अजिबात कपड्याला चिपकत नाही. तर अशा पद्धतीने इथे पापड बनवून घ्यायचा आहे. हा पापड मी घरातच एक प्लास्टिकची सीट मी टाकलेली होती, त्यावर मी हा सुकू घालायला ठेवलेला. दुसरा सुद्धा पापड मी इथे बनवून घेतलेला आहे, तुम्हाला दाखवते आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा पापड बनवून घ्यायचा आणि अगदी पंधरा ते वीस सेकंदच आपल्याला यावर झाकण ठेवायचं. तर पंधरा ते वीस मिनिटातच हा पापड व्यवस्थित असा वाफला जातो. चाकूने किंवा मग उलटण्याने असं चौकोन आपल्याला पापडच्या कडा मोकळ्या करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने पापड काढून घ्यायचा आहे. इथे मी तुम्हाला दोन ते तीन पापड हे अशा पद्धतीने बनवून दाखवले. तर अशाच प्रकारे हे आपल्याला संपूर्ण पापड बनवून घ्यायचे आहे. सहज हे पापड निघतात, अजिबात चिरत नाही, तुटत नाही किंवा कपड्याला चिपकत नाही. अगदी सहज इथे आपला पापड निघतो. तर अशा पद्धतीने मी संपूर्ण पापड इथे बनवून घेतलेले आणि घरातच मी पंख्याखाली हे पापड सुकायला घातलेले आहे. तर तुम्ही बघू शकता एका बॅटरपासून म्हणजे जे बॅटर आपण बनवून घेतलेलं होतं त्यापासून भरपूर असे इथे पापड तयार झालेले आहे आणि हे पापड मी घरातच पंख्याखाली सुकायला ठेवलेले आहे. हे पापड आपण वाफवून घेतले त्यामुळे त्याला उन्हाची अजिबात गरज नाही, अगदी पंख्याखाली सुद्धा हे पापड व्यवस्थित सुकतात. आता जे मिश्रण आपण साईडला काढून घेतलेलं होतं त्याचे आपण पापड बनवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी दोन ते तीन चम्मच साबुदाणा भिजत घातलेला होता. आता हा साबुदाणा आपल्याला थोडं थोडं करून घ्यायचा. आता यामध्ये आपल्याला कलर घालायचा आहे. तुमच्याकडे जोही कलर असेल तो तुम्ही यामध्ये घालू शकता. तर इथे मी थोडासा हिरवा कलर माझ्याकडे होता, जो खायचा कलर असतो तो आपल्याला इथे घ्यायचा. थोडासा हिरवा, थोडासा ऑरेंज आणि थोडासा रेड कलर माझ्याकडे होता. तर इथे मी तीन कलर यामध्ये घालते. तुमच्याकडे जर पिवळा किंवा मग तुमच्याकडे जोही कलर असेल तो तुम्ही यामध्ये घालू शकता. तर इथे माझ्याकडे तीन कलर होते म्हणून मी यामध्ये तीन कलर घातलेले. म्हणजे वेगळे इथे आपण आज पापड बनवतो आहे. मस्त असे वेगळे दिसायला सुद्धा सुंदर दिसतात आणि चवीला सुद्धा मस्त लागतात. आता इथे मी साबुदाणा मिक्स करून घेतलेला आहे. आता जे मिश्रण आपण साईडला ठेवलेलं त्याचे आपण पापड बनवून घेऊया. आता यामध्ये आपल्याला काहीच साहित्य घालायची गरज नाही. आता जे पातेलं आपण गॅसवरती ठेवलेलं आहे त्याच पातेल्यावर जे मिश्रण आहे ते थोडंसं आपल्याला घालायचं. होईल तेवढा पातळ इथे आपल्याला पापड बनवून घ्यायचा. मिश्रण हे थोडंसंच घालायचं म्हणजे पातळ इथे आपला पापड तयार होतो. आता जे साबुदाणे आपण इथे कलर करून घेतलेले आहे ते थोडे थोडे करून यावर साबुदाणे घालायचे आणि यावर सुद्धा आपल्याला झाकण ठेवून पंधरा ते वीस सेकंद हे आपल्याला वाफून घ्यायचं. या ठिकाणी गॅस इथे आपल्याला मध्यम ते कमी ठेवायचा आणि मध्यम ते कमी गॅसवरतीच हे पापड इथे आपल्याला वाफून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला बघून लक्षात आलं असेल तर किती सहज हा पापड इथे आपला निघतो, अजिबात कपड्याला चिपकत नाही. दुसरे सुद्धा पापड मी हे अशाच पद्धतीने बनवून घेतलेले आहे.
आता हा बनवून घेतलेला पापडसुद्धा मी त्याच प्लास्टिकच्या सीटवरती घरात सुकायला ठेवलेला आहे. दुसरासुद्धा पापड मी असाच बनवून घेतलेला. थोडंसं बॅटर आपल्याला यावर घालायचं, पातळसं पसरून घ्यायचं आणि थोडासा जो साबुदाणा आपण भिजत घातलेला होता, बनवून घेतलेला होता, तो आपल्याला यावर घालायचा. झाकण ठेवून पंधरा ते वीस सेकंद हा इथे आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. वाफवून घेतलेला पापड एखादा चाकू किंवा मग उलथण्याने जरी क कडा मोकळा करून घेतल्या तर सहज त्याच्या कडा मोकळा होतात. तुम्ही बघू शकता किती सहज इथे आपला पापड निघतो. तर तुम्ही बघितलं असेल ना किती सोपी पद्धत आहे. तर अशा पद्धतीने एकदा पापड तुम्ही नक्की बनवून बघा. बघूनच तुमच्या लक्षात आलं असेल की हे किती सोपी पद्धत आहे. कुठलंच पीठ आपल्याला शिजवण्याचं टेन्शन नाही किंवा मग भिजवण्याचं टेन्शन नाही किंवा खिशी घ्यायचं टेन्शन नाही. कुठलीच पूर्वतयारी न करता अगदी झटपट चवदार इथे आपले पापड तयार होतात. तर इथे मी तुम्हाला हे सुद्धा दोन ते तीन पापड इथे बनवून दाखवलेले आहेत. हे सुद्धा पापड मी घरातच सुकायला ठेवलेले आहेत. इथे माझे संपूर्ण पापड तयार झालेले आहे. घरातच फक्त एक दिवसच हे मी पापड सुकून घेतलेले, तर एकाच दिवसात हे पापड व्यवस्थित आपले सुकले जातात, कारण हे आपण वाफवून घेतले त्यामुळे त्याला जास्त वेळ सुकायला लागत नाही. तर तुम्ही बघू शकता एका दिवसात इथे मी पापड सुकून घेतलेले आहे. अजिबात याला उन्हाची गरज नाही, बिना उन्हाचे सुद्धा हे पापड व्यवस्थित असे सुकले जातात, मस्त असे कडक होतात. तर इथे मी तुम्हाला दोन प्रकारचे पापड बनवून दाखवलेले आहे. तुम्हाला जेही पद्धत आवडत असेल किंवा जोही प्रकार तुम्हाला आवडत असेल त्या प्रकारे तुम्ही इथे पापड बनवून घेऊ शकता. एकाच मिश्रणापासून आज आपण दोन वेगवेगळ्या प्रकारचे पापड बनवलेले आहे. आता हे पापड तर आपण बनवून घेतलेले, पण ते तळून कसे होतात ते बघूया. ते इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं, त्यामध्ये हा पापड घातलेला. तर तुम्ही बघू शकता किती इथे आपला पापड फुललेला आहे. तर असा चौपटनं इथे आपला पापड फुललेला आहे. हे पापड एवढे चवदार होतात ना, अगदी तोंडात टाकताच हे पापड विरघळतात. इथे मी तुम्हाला दुसरा सुद्धा प्रकारचा पापड बनवून दाखवलेला होता, तो सुद्धा आपण इथे तळून घेऊया. तर तो, तो, तो सुद्धा पापड तुम्ही बघू शकता मस्त असा फुललेला आहे. तर इथे मी तुम्हाला जे दोघी प्रकारचे पापड इथे आपण बनवलेले आहे ते दोघी सुद्धा पापड इथे मी तळून दाखवलेले, मस्त असे फुललेले आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर तुम्ही जे प्रमाण सांगितलं आहे त्याच्या दुप्पट तुम्ही इथे प्रमाण घेऊ शकता आणि अशा पद्धतीने पापड बनवू शकता. तुम्ही बघू शकता दोघी सुद्धा पापड इथे आपले किती मस्त झालेले आहे, मस्त असे फुललेले आहे. दुप्पटनं तिप्पटने इथे आपला पापड फुललेला आहे. तर तिथे मी तुम्हाला जो पापड आपण तळून घेतलेला तो एकदा मी इथे तुम्हाला तोडून दाखवते. तर तुम्ही बघू शकता किती मस्त इथे आपला पापड तयार झालेला आहे. दुसरा सुद्धा पापड मी इथे तुम्हाला अशाच पद्धतीने तोडून दाखवते. तर दुसरा सुद्धा पापड हा मस्त असा झालेला आहे. त्यावर आपण साबुदाणा घातलेला आहे, त्याला त्यामुळे त्याला कलर सुद्धा फार सुरेख आलेला आहे. जेवढा तो दिसायला सुंदर दिसतो चवीला सुद्धा अप्रतिम लागतो. तर अशा पद्धतीने उन्हाळी वाळवणाची रेसिपी एकदा नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi ला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.